नमस्कार, मी सुप्रिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते आहे Swayambhoo-Vijayee Bhav या यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलचा उद्देश हाच आहे की सर्वांमध्ये ध्यान आणि सकारात्मकता पोचवणं. तर बघा मित्रांनो, आपल्याला सकारात्मक जीवनशैली पाहिजे असं सगळेजण सांगतात. अफर्मेशन्स, विजन बोर्ड हे सगळे सगळे टेक्निक्स आपल्याला माहिती आहेत. लॉ ऑफ अट्रॅक्शनसुद्धा सध्या आपल्याला कानावर पडत असतं. बऱ्याच जणांनी त्याचा वापरसुद्धा केलेला असेल. आज एक विषय आपण इथे हाताळूयात की सकारात्मकता आपल्या अंगी बाणवायची असेल तर सर्वात महत्त्वाचं काय आहे, तर त्या सकारात्मकतेमध्ये जगणं, त्या भावना आपल्यामध्ये आणणं हे सगळ्यात महत्त्वाचं. नाहीतर नुसती सकारात्मक वाक्य बोलून आपण सकारात्मक जीवनशैलीचा अंगीकार नाही करू शकत. आणि यासाठी एक महत्त्वाचा पैलू आपण आज बघूयात, तो म्हणजे आपला perspective, आपला दृष्टिकोन. बघा मित्रांनो, जर का आपला दृष्टिकोन सकारात्मक असेल तर आपलं वागणं, बोलणं, आपलं विचार करणं सगळं काही इनलाईन होतं, म्हणजे सगळं काही या सकारात्मकतेमध्ये येऊ शकतं. एक छोटीशी गोष्ट आपण इथे बघूयात. तर रेल्वे लाईनवरती काम करणारा एक कुली असतो. तो रेल्वे आली की काही शोधायचा की आपल्याला कोण सामान वाहायला नेतंय आणि त्यानुसार तो त्या लोकांच्या बॅग्स उचलायचा आणि ते सगळं सामान त्यांच्या इच्छित स्थळी नेऊन पोचवून द्यायचा. हमालाचं काम म्हणजे हा कुली करत असतो. आणि दरवेळेला तो त्याच्या जो काही मित्र असतो त्याच्याकडे तक्रार करायचा की अरे हे साहेब लोक काय केवढं सामान आहे, बॅगच्या बॅग माझ्या देतायत, माझ्या जीवाचा विचार पण करत नाहीत आणि तेवढा मोबदला सुद्धा देत नाहीत. नेहमी त्याची ही कुरकुर चालायची आणि दरवेळेला त्याचं काही ना काहीतरी भांडण या त्याच्या गिरायकांबरोबर व्हायचंच व्हायचं. एकदा त्याचा मित्र बघतो की हा जो हमाल होता तो खूप सारं सामान उचलून चालला होता. त्याच्या डोक्यावर 2 बॅग, हातात 2 बॅग घेतलेल्या, गळ्यात एक पिशवी कॅरी केलेली अगदी, आणि तो चाललेला आणि हसतमुखाने चाललेला. मग या मित्राला आश्चर्य वाटलं की अरे आज हे काय झालं, इतर वेळेला एवढं सामान घेतलं की हा नेहमी कुरकुर करत असतो, तक्रार करत असतो, भांडण करत असतो, आज काय झालंय याला? तर त्यांनी विचारलं की काय रे, आज एवढं सामान असून तू कंप्लेंट करत नाहीयेस, खुश कसा काय आहेस तू?
मग त्यांनी सांगितलं त्या हमालाने की अरे भाऊ, हे माझ्या मामाचंच सामान आहे ना, आज माझा मामा आलाय आणि हे सगळं त्याचं सामान कॅरी करून मी त्याला मदतच करतोय, त्याच्याकडून कोण पैसे घेणार आहे, माझा मामाच तर आहे हा, त्याचं सामान व्हायला काय मला एवढंच लागतंय. तर बघा, इथं आपल्या काय लक्षात येतंय की perspective महत्वाचा. माझ्या मामाचं सामान आहे आणि त्यामुळे मला त्या सामानाचं ओझं वाटत नाहीये, उलट माझ्या मामाला मी मदत करतोय या भावनेतून त्या हमालांना आनंद होत होता. अगदी तो मामाकडून पैसे घेणार नव्हता, त्याचा मोबदला मिळणार नव्हता, तरीही त्या सामानाचं ओझं मुळी त्याला वाटत नव्हतं. तर हाच आहे perspectiveचा प्रश्न, हाच आहे perspectiveचा चमत्कार. तर बघा, आपण ज्या गोष्टीकडे ज्या दृष्टिकोनातून पाहतो त्यानुसार त्याकडे बघण्याची आपली स्थिती परिस्थिती बनत जाते. एक लक्षात घ्या की एकदा एक बाई घरामध्ये स्वयंपाक करताना नेहमी कुरकुर करायची आणि तिचं नाव समजा रखमाबाई, आणि ती नेहमी सगळ्या मैत्रिणींकडे तिच्या सांगायची की काय अहो, किती काम करायला लागतं घरामध्ये, किती स्वयंपाक, किती जणांचं मी करते आणि एवढं करून कुणीच मला काही चांगलं म्हणत नाही, दिवसभर मी राबतच असते. असं ती सुद्धा नेहमी कंप्लेंट मोडमध्ये जायची. आता मला सांगा, अशा कंप्लेंट मोडमध्ये जर का कुणी तिला सांगितलं की मी खुश आहे, मी छान आहे, माझं काम मी आनंदाने करते आहे, मी एन्जॉय करते माझं काम, मी अगदी छान प्रसन्न आहे, आरोग्यपूर्ण आहे, अशी जर वाक्य तिला जर म्हणायला दिली तर त्या कामाच्या रगाड्यामध्ये किंवा ज्या पद्धतीने ती कंप्लेंट करते त्या पद्धतीमध्ये ती म्हणू शकेल का मनापासून ही वाक्य? नाही म्हणू शकणार की नाही. मग दुसरा याच्यातला सीन लक्षात घ्या. हीच रखमाबाई एकदा देवळात गेली. त्या देवळामध्ये सगळ्यांनी तिचं कौतुक केलं आणि तिला सांगितलं की बाई, तू फार छान स्वयंपाक बनवते, उद्या इथं आमच्या देवळामध्ये प्रसाद होणार आहे, तर तूच ये आणि तुझ्या हातानेच तू स्वयंपाक कर. रखमाबाई खुश झाली. दुसऱ्या दिवशी अगदी पहाटेपासून ती राबत होती. दिवसभर ती त्या स्वयंपाकामध्ये गुंतलेली होती. पण त्या दिवशी तिला समाधान मिळत होतं. त्या दिवशी ती जे काम करत होती ते ती आनंदाने करत होती. त्यावेळेला तिच्या मनातली भावना अशी होती की मी हे जे स्वयंपाक करते, मी हे जे काम करते, याच्यातून मला पुण्य मिळतंय, याच्यातून मला आनंद मिळतोय, चार लोकांना मी खाऊ पिऊ घालतीये, त्याचं मला आनंदच मिळतोय. आणि या perspectiveनी जेव्हा ती हे काम करत होती त्यावेळेला बघा ती खुश होती. त्या कामाचं तिला ओझं वाटलं नाही, श्रम वाटले नाहीत. घरी गेल्यानंतर सुद्धा ती सगळ्यांबरोबर मिळून मिसळून राहिली, आनंदाने झोपली. तिच्या नवऱ्याला पण आश्चर्य वाटलं की अरे, आज दिवसभर ही राबतीये, दिवसभर काम केलंय, पण तरीही रात्री आनंदात आहे.
आणि इतर वेळेला मात्र ती सतत रात्री झोपताना कुरकुर करायची, कंप्लेंट मोडमध्ये जायची. मग बघा, हा असा perspectiveचा कमाल आहे. म्हणून आपण ही ट्रिक आपल्या सकारात्मकतेच्या वाटचालीमध्ये वापरू शकतो. मग सांगा, आपल्याला जर आनंदी राहायचंय, प्रसन्न राहायचंय, उत्साही राहायचं आहे तर काय केलं पाहिजे? तर आपल्याला आपला दृष्टिकोन बदलला पाहिजे. आपण जे काही काम करतो आहोत ते आपल्याकडे का आलंय? तर कारण त्या कामासाठी या भगवंतांनी आपली निवड केलेली आहे म्हणून आपण ते काम करतो आहोत. कदाचित असं असू शकतं की तुम्ही त्या कामासाठी बेस्ट आहात आणि म्हणून ते काम तुमच्यापर्यंत आलेलं आहे. देव म्हणतोय की तूच हे करू शकतोस म्हणून तुला हे दिलेलं आहे, मग तू ते आनंदाने कर ना. आणि जेवढं आपण आनंदाने ही असं काम करत जातो तेवढं ते काम आपल्यापासून दूर जाऊन दुसरं आणखी नवीन चांगलं काम मिळतं. अन्यथा काय होतं, आपण जर का सतत आपल्या कामाविषयी तक्रार करत राहिलो, दुःखात राहिलो की अरे हे काय हे माझं नशीबच असं, मला हे असंच करावं लागतंय, मीच का, किंवा माझ्या कामाची कुणाला जाणच नाहीये, या अशा भावनेमध्ये जर आपण सतत राहिलो, आपलं काम करत राहिलो तर यांनी काय होणार आहे? तर पहिली गोष्ट म्हणजे तर आपला मूड त्यांनी सतत खराब राहतो, मूड अपसेट राहतो, मूड ऑफ होतो. त्या आपला या मानसिक स्थितीचा परिणाम आपल्या शरीरावरती पण होतो. मग शरीराच्या छोट्या मोठ्या कुरबुरी सुरू होतात. त्याच्यानंतर काय होतं तर ह्या अशा सगळ्या गोष्टींमुळे कितीही सकारात्मक वाक्य बोलली, कितीही सकारात्मकतेचे टेक्निक्स वापरले, पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवला, कितीही काही केलं तरी आपण आतून स्वतःला पॉझिटिव्हिटीच्या झोनमध्ये आणूच शकत नाही आणि त्यामुळे कुठलेही पॉझिटिव्हिटीचे टेक्निक्स आपल्यासाठी काम करत नाहीत. मग ती वाक्य फक्त वाक्य राहतात, त्यांचं मंत्र नाही बनत. मंत्र म्हणजे काय की मनन ज्याचं होतं तो म्हणजे मंत्र असतो. तसं या गोष्टींचं मनन नाही होतं, एक सरफेस लेवलला फक्त आपण ते तोंडाने बोलतोय ती मंत्र आणि ते अफर्मेशन्स, आणि त्याचा आपल्या आतपर्यंत सबकॉन्शियस लेवलपर्यंत काहीही उपयोग न झाल्यामुळे आपल्यामध्ये काही बदल घडत नाही आणि त्या सकारात्मकतेचा, त्या अफर्मेशन्सचा कशाचा कशाचाच आपल्याला उपयोग पण मग होत नाही. आणि यासाठीच मग आता आपल्याला काय करायचं आहे तर आपला perspective बदलायचा आहे. जे काही काम आपल्याला मिळालंय, जो काही रोल तुम्ही या जीवनामध्ये निभावता आहात, तो रोल तुमच्याकडे असं समजा की तुमच्याकडे आलाय कारण तुम्ही त्याच्यासाठी निवडले गेले आहात. आणि जोपर्यंत तो रोल आपण उत्कृष्टपणे करत नाही, आनंदाने करत नाही, तोपर्यंत आपलं त्या रोलमध्ये प्रमोशन पण तर होणार नाहीये. मग जन्मोजन्मी जर तुम्ही असंच म्हणत असाल की अरे काय हे घरकाम माझा पिछा सोडत नाही, हे काम माझ्या मागेच लागलंय, किंवा ऑफिसमध्ये पण हेच काम मला करायला लागतंय, मलाच सगळेजण देतात, किंवा माझी कुणाला जाण नाही आहे, हे असे जर भाव सतत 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 तुमच्या मनात असतील तर मग काय होणार आहे, तीच परिस्थिती, तीच स्थिती, तसंच सगळं काही तुम्ही या ब्रह्मांडाकडून आकर्षित करून घेताय आणि मग तुमची स्थिती बदलणार नाहीये मित्रांनो. आणि यासाठीच हा perspectiveचा आज आपण मुद्दा जो सुरू केलेला आहे तो आपल्या जीवनात जर आपण अवलंबला तर याचा आपल्याला नक्की फायदा होईल. पहिली गोष्ट काय करायची आहे तर जे काम मिळालेलं आहे ते आनंदाने करायचं आहे. त्यामध्ये मीच का हा प्रश्न नाही विचारायचा, तर उलट मी ह्याच्यासाठी सक्षम आहे आणि या कामामध्येच मी एक्सेल कसं करीन, स्वतःला आणखीन अपग्रेड कसं करीन हे आपण पाहायचं आहे. मग ते साधं घरातलं भांडी घासण्याचं का काम असेना किंवा अगदी एखादं स्वयंपाक करण्याचं किंवा ऑफिसमध्ये अगदी एखादं डॉक्युमेंटेशनचं का काम तुम्हाला मिळालं असेना, पण ते काम अगदी परफेक्टली जीव ओतून आपण केलं पाहिजे आणि ते काम तुम्हाला मिळालंय म्हणून या ब्रह्मांडाचे धन्यवाद मानले पाहिजेत. कारण जेव्हा आपण कंप्लेंट मोडमध्ये जाऊन धन्यवाद मोडमध्ये येतो त्यावेळेला ते काम आपल्याकडून चांगल्या रीतीने होतं, आपण त्यामध्ये अपग्रेड आणि एक्सेल व्हायला लागतो आणि जणू काही आपली बढती होऊन प्रमोशन होऊन आपल्याला अधिकाधिक चांगल्या गोष्टी मग या ब्रह्मांडाकडून मिळायला सुरुवात होते. आणि यासाठी आपल्याला आपला perspective नेहमी चांगला ठेवायचा आहे. गोष्टी कशा का असेना पण त्याच्यामधून आपल्याला आनंद शोधायचा आहे आणि त्याच्यातला चांगुलपणा शोधायचा आहे. समजा तुम्हाला कोणाची सेवा करायला लागते, घरात कुणी आजारी आहे, तर अशा वेळेला सुद्धा उगाच चिडचिड करत राहण्यापेक्षा तुम्ही असा जर मनातून विचार केला की अरे माझ्याकडून ही सेवा घडती आहे, मला बाहेर कुठे जाऊन सेवा देण्याची गरजच नाहीये, तर घरातच मला सेवा करण्याची संधी उपलब्ध झालेली आहे आणि ते एक प्रकारे ते माझ्याकडून पुण्याचं काम घडतंय. हा भाव आणून जर आपण आपलं काम करत राहिलो आणि मग आपण ही सगळी सकारात्मक वाक्य, अफर्मेशन्स, विधानं आपल्यासाठी बोलत राहिलो तर मग ती जरूर काम करतात. कारण आपला माइंडसेट या सगळ्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आपण उगाचच थकलं भागलं होऊन, चिडचिडं होऊन, उदास वाण्या पद्धतीने अरे काही होतच नाहीये, मग आता अफर्मेशन म्हणून बघूयात, मग ग्रॅटिट्यूड देऊन बघूयात, अशा perspectiveनी, अशा भावनेतून जर हे करायला गेलं तर त्याचा उपयोग शून्य असणार आहे. तर मुद्दा पुन्हा तोच आहे की ग्रॅटिट्यूड देणं म्हणजे काय, तर जे मिळालंय त्याला स्वीकार करणं, ॲक्सेप्टन्समध्ये जाणं, धन्यवाद देणं की देवा हे माझ्याकडे आलंय, आता मी बघ तुला किती छान हे करून दाखवतेच की नाही. आणि मग तुम्ही छान करून दाखवलं की काय होणार आहे, तुम्हाला प्रमोशन मिळणार आहे.
जसं पहिलीतल्या मुलांनी खूप छान स्कोअर आणला की काय होतं, त्याची बढती होऊन तो दुसरीत जातो आणि तो एक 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 उच्च शिड्या चढत जातो. त्याच प्रकारे आपल्यालाही आपल्या जीवनामध्ये जे काही आपल्याला प्राप्त झालंय, जी प्राप्त परिस्थिती आहे, त्या प्राप्त परिस्थितीला आनंदाने, उत्साहाने सामोरं जात आपल्याला पॉझिटिव्ह माइंडसेट आणत पुढे गेलं पाहिजे, तरच आपली प्रगती होणार आहे. तर मित्रांनो, याच्या पुढच्या व्हिडिओच्या भागामध्ये आपण याचे अजून काही टेक्निक्स पाहूयात. आज आपण perspective पाहिलं, पुढच्या भागामध्ये आपण माइंडसेट रिलेटेड अजून काही गोष्टी बघूयात. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचा अनुभव, तुमची मतं कमेंट्समध्ये जरूर द्या. धन्यवाद. सर्वांना विजयी भव या शुभेच्छा. Thank you so much.